नमस्कार मित्रांनो, New GK guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बँक ऑफ बडोदामध्ये भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या संदर्भात थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. बघा मित्रांनो, टोटल 1267 जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि यामध्ये जे पदाचे नाव आहे ते आहे मॅनेजर, ऑफिसर आणि इतरही पदांचे यामध्ये समावेश आहे. बघा मित्रांनो, संपूर्ण सविस्तर जी जाहिरात आहे ती पाहण्यासाठी तुम्ही संबंधित जी वेबसाईट आहे तिथे जाऊन तुम्ही PDF download करायची आहे आणि त्यानंतर तिथं संपूर्ण जाहिरात सुद्धा पाहू शकता. त्याची लिंक व्हिडिओ खाली दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जाहिरात पाहू शकणार आहात. बघा मित्रांनो, यासाठी जी शैक्षणिक पात्रता आहे ती तुमच्यासाठी आहे कोणत्याही शाखेतील पदवी. तसेच मित्रांनो, यासोबत ज्यांचे B.Tech, BE, M.Tech, ME, MCA असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येईल आणि अनुभव सुद्धा गरजेचे आहे. तर बघा मित्रांनो, अदर म्हणजे ज्यांची ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं असेल ते इथं अप्लाय करू शकणार आहात. तसेच मित्रांनो, वयाची अट दिलेली आहे 1 डिसेंबर 2024 रोजी आणि तुमचे जे कास्ट आहे त्यानुसार SC ST साठी 5 वर्ष सूट वर्ष, त्यानंतर OBC साठी 3 वर्ष सूट असणार आहे. त्यानुसार मित्रांनो, 1 डिसेंबर 2024 नुसार तुम्ही तुमची जे एजची कॅल्क्युलेशन आहे ते करून तुम्ही या ठिकाणी पात्र आहात का अपात्र आहेत ते तुम्ही इथं चेक करू शकता. तसे मित्रांनो, नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारतासाठी, संपूर्ण भारतासाठी या जागा आहे. यामध्ये जी फी असेल ती तुमची जनरल, OBC आणि EWS साठी 600 रुपये असणार आहे. SC, ST, PWD आणि महिलांसाठी 100 रुपये असणार आहे. तसे मित्रांनो, अर्ज करणे आजपासून सुरू झालेलं आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे तुमची 17 जानेवारी 2025 पर्यंत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बँक ऑफ बडोदामध्ये या जागा निघाल्या आहे. बघा, या अगोदर तुम्हाला SBI मध्ये जागा निघाल्या होत्या आणि त्या लागोपाठ आता ही बँक ऑफ बडोदाची जाहिरात सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर अप्लाय करायचे आहे, कारण की भरपूर प्रमाणात जागा आहे. 1267 जागांसाठी ही भरती आहे आणि या सुवर्ण संधीचा फायदा नक्की सर्वांनी घ्यायचा आहे. धन्यवाद.